मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग 9 आता पुढे. पारवीने ब्लॅक ड्रेस घातला आणि तिचं गाणे म्हणणे सुरूच होते. मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करू क्या करू. काही नको करूस, फक्त लवकर जा इथून. तिची खाली जाण्याची वाट पाहत तिकडे कोमला गेला होता. तिचं मात्र हळूहळू काम सुरू होते. अगं बस झाले, किती पावडर लावणार आहेस? माहितीये तू खूप सुंदर आहेस, पण जा ना आता, नाहीतर मी इथे उभा राहून माझा पुतळा तयार होईल. तो तिकडे कावरा बावरा. ती तयार होऊन खाली गेली तसे त्याच्या जीवात जीव आला. हुश, वाचलो. तिने मला इथे पाहिले असते तर माझे काही खरं नव्हते. पण आता मी काय करू ते आठवूनच तो ब्लॉक होत होता. नकळत त्याच्या चेहऱ्यावर एक हास्य उमटले आणि तो स्वतःशीच लाजला. पण तो फ्रेश होऊन कपडे चेंज करून खाली गेला तेव्हा पारवी श्रद्धासोबत खेळत होती. आई साहेब, जय आणि त्याचे आजोबा असे सर्व त्यांच्याशी बोलत होते. त्याचं लक्ष पारवीकडे जात होते, पण पारवीने त्याच्याकडे पाहिले की तो नजर चोरत होता. थोड्या वेळाने ते जेवायला बसले. दिव्या वाढत असताना पारवीमध्ये वैभवला वाढू लागली. ते पाहून दिव्या गालात हसली. मॅडम काळजी घेतात हा नवऱ्याची, ती मनाशीच. पण इकडे वैभवच्या डोक्यात मात्र भलतेच सुरू होते. आज रात्री पारवीच्या आजीची झोपेची गोळी खाऊन झोपावे लागेल. त्यात पारवीशी तर आता त्याला नजर मिळवायला पण लाज वाटत होती. जणू त्याने काहीतरी खूप मोठे क्राईम केले आहे अशी फिलिंग त्याला येत होती. पुरी घ्या ना, पारवी प्रेमाने. नाही नको बस, वैभव तिच्याकडे न पाहताच म्हणाला. मग भात? ती खूप काळजीने विचारत होती. नाही नको बस झाले. तो कसाबसा जेवत होता. पोटभर जेवण करा, असे नका करू. पारवी तू वाढ त्यांना, आई साहेब म्हणाल्या तसे पारवी वाढू लागली. तो गप खाऊ लागला. काय करणार बिचारा, लग्नानंतर पहिल्यांदाच सासरवाडीला आला होता. त्यात पारवी पण त्याच्याशी जवळीक करत आहे असे त्याला वाटत होते. त्यामुळे त्याची अजूनच हालत खराब होत होती. जेवण करून रात्री सर्व गप्पा मारायला अंगणात बसले होते. श्रद्धा आई साहेबांकडे होती. तिथे अनिता काकू आणि शांता आत्या पण होत्या. त्या सर्व आतल्या खोलीत बसल्या होत्या. पारवी, काय ग तू कधी गोड बातमी देतेस? अनिता काकू. काय काकू, अजून माझ्या लग्नाला 15 दिवस पण नाही झाले आणि लगेच गोड बातमी? काहीतरी लॉजिकवाली बात करा. पारवी श्रद्धाशी खेळत म्हणाली. हो ते तर आहेच, पण आम्हाला जास्त वाट पाहायला लावू नको बरं. आपल्याला श्रद्धाला खेळायला कुणीतरी जोड येऊ दे लवकर, शांता आत्या म्हणाली. काय तुम्ही दोघी दुसरं पण काहीतरी बोला.
तेच काय नुसतं, पारवी चिडत. लाजली वाटतं एक पोरगी. नमू तिकडून येत. मी काही लाजत बिजत नसते, पण तुम्ही मला दुसरं काहीतरी विचारा. जसे की पोरी तुला तिकडे करमतं की नाही, तुझी सासू कशी आहे वगैरे इतर पण गोष्टी आहेत ना. डायरेक्ट पाळणा काय? पारवी लूक देत म्हणाले. अरे हो, ते तर विचारलेच नाही. तुझी सासू कशी आहे? शांता आत्या म्हणाली. त्या खूप काळजी घेतात माझी. सगळे घरातले एकदम मस्त आहेत. आणि वैभव भाऊजी, त्यांच्याबद्दल पण सांग की. नमू पारवीला गुदगुल्या करत. त्यांच्याबद्दल काय, चांगलेच आहेत ते पण. पारवी नॉर्मली सांगत होती, जसे की तिच्या मनात जास्त काही नाही त्याच्याबद्दल. बघावे तर मनात त्याच्या नावाचे लड्डू फुटत होते, पण तिला त्याच्याबद्दल काय काय सांगावे काय नको तिला कळत नव्हते. तुला काय करायचं नुसत्या चौकशा, पारवी तिला चापट मारत. बरं चल, तुला दिव्या वहिनींनी बाहेर बोलवलं आहे. नमू तिला हाताला धरून घेऊन गेली. बाहेर जय, दिव्या आणि वैभव असे तिघे बसले होते. तुम्ही येताना एवढे भिजले कसे? इकडे पाऊस नव्हता, तिकडेच पडला असेल बहुतेक, दिव्या म्हणाली. हो, तिकडे खूप पाऊस लागला होता, त्यामुळे आम्हाला उशीर झाला. त्यात मला सारखे फोन येत होते, ते एका ठिकाणी लाईन फॉल्ट झाला होता त्यामुळे. वैभव बोलता बोलता पारवीला येताना पाहून गप्प झाला. त्याला तो काय सांगणार होता तेच विसरल्यासारखे वाटले. दिव्याने पण वळून पाहिले तर पारवी येत तिच्या बाजूला बसली. ए, मला एक आयडिया आली आहे. आपण सर्व उद्या कुठेतरी पिकनिकला जायचं का? चालेल का जय? दिव्या जयकडे पाहत. मी उद्या तुला कन्फर्म सांगतो, आज नाही सांगू शकत. पण तुम्ही दोघे लगेच जाऊ नका, अजून 2-3 दिवस राहा, जय म्हणाला. मला चालेल, पण तिने वैभवकडे पाहिले कारण तो एकच दिवसाचे बोलला होता. मी पण उद्या सांगेन, आता नाही सांगू शकत, अर्जंट कामे निघतात, वैभव फोनमध्ये पाहत म्हणाला. चला मग झोपायला, तुम्ही दोघे दमून आला असाल, आराम करायचा असेल ना? दिव्या बोलून पारवीकडे पाहत डोळा मारत हसली. तशी पारवी तसे काही नाही अशी इशारा करू लागली. थोडा वेळ त्यांच्या गप्पा रंगल्या आणि मग वैभव झोपायला निघून गेला. पारवी मात्र दिव्या नमूशी बोलत थांबली. पण मनात येत होते की तो का तिच्याकडे पाहणे का टाळत होता. तिला त्याचं काही कळत नव्हते. याला काय झाले अचानक? आलो तेव्हा तर नॉर्मल होता, पण तिकडे त्याच्या मनात काय होते ते त्यालाच माहीत होते. वैभवच्या घरी मंजरीने येऊन उचादचा मांडला होता. वैभवची आई तिला समजावत होती, पण तिची एक एक कुरकुर सुरू होती. रात्री गप्पा मारत बसले असताना मंजरी पारवी बद्दल बोलत होती. काय गरज आहे आत्या तिला एवढे लाडावून ठेवायची? त्यात कशा परिस्थितीत लग्न केलं आहे त्यांनी तिचं माहीत आहे ना? तुम्ही भाली गरीब माणसे पाहून त्यांनी फसवले तुम्हाला, मंजरी म्हणाली. तसे काही नाही ग, गुणी मुलगी आहे, सर्वांना आपलंसं केलं आहे बघ तिने. वैभवची आई, मग आम्ही येणार होतो ते फोन करून सांगितले होते ना, तरी का गेली ती? आणि तू तिला माहेरी जाऊ दिले? मंजरी वैभवच्या आईला भडकवत होती. अगं वैभवचं आणि तिचं आधीच ठरलं होतं, गेले नसते तर बिचारीला वाईट वाटले असते ना, आई म्हणाल्या. आणि सोनलला वाईट वाटतं त्याचं काय? ते नाही दिसत तुम्हाला कुणाला? ती बिचारी किती रडत असते माहितीये का? तिला वैभवने आशा लावून ठेवली आणि लग्न पारवीशी केलं. मंजरी पेटून उठली होती. अगं पण मी म्हणत होती ना त्याला की सोनलशी लग्न कर, पण तेव्हा तो तयार नव्हता लग्नाला. त्याला मी काय करू? आई टेन्शनमध्ये आली होती. अगं म्हणजे त्याच्या मनात तीच पोरगी होती गं. तो बोलला होता मला एकदा. सोनलला तर तो बहीण मानतो. कशाला उगाच नाही तो विषय वाढवत आहेत. सुखाने जगू द्या की पोराला. सोनलला त्याच्यापेक्षा चांगला पोरगा भेटेल की, ती कशाला गळा काढते? आजीने मंजरीला चांगली सुनावली तशी ती गप्प. आजी आणि वैभवचा राग घरात सर्वांना माहीत होता. मंजरी खोलीत निघून गेली तशी आजी वैभवच्या आईला म्हणाली, पोराचा आताच कुठे संसार सुरू झालाय. त्या पोरींचं ऐकून त्यांना काही बोलू नकोस. त्यांना जरा संसारात रमू दे. उगा भांडणात गुंतवू नको. आजी रागानेच म्हणाली. तशी वैभवच्या आईने होकार दिला. मंजरी खोलीत गेली तसे सोनल म्हणाली, त्या म्हातारीपुढे कशाला विषय काढलास तू? ती किती खडूस आहे माहीत आहे ना? सोनल तोंड वाकडे करत, हो ना, कधी वरती जाते काय माहीत, खडूस म्हातारी. त्या दोघींची पुन्हा हळूहळू कारस्थाने सुरू झाली. दिव्या, नमू आणि पारवी या गप्पा मारत बसल्या असता वैभव आणि जय दोघे तिथून गेले. नंतर त्यांच्या सिक्रेट नंतर त्यांच्या सिक्रेट नंतर त्यांच्या सिक्रेट गप्पा सुरू झाल्या. काय गं, काय चालू आहे तुमचं दोघांचे? दिव्या आणि नमू दोघी मिळून पारवीची हाजरी घेऊ लागल्या. काही नाही, ठीक आहे सर्व. पारवी नकळत लाजली. ओ, मग फक्त ठीक की मस्त? अफलातून मज्जाच मज्जा. नमू तिला खांदा मारत म्हणाली. फक्त ठीक आहे. आणि तुम्हाला तर माहीत आहे ना आमचे लग्न अचानक झाले आहे ते. पारवी म्हणाली. अचानक झाले असले तरी तुमची ओळख आधीपासून होती ना? दिव्या डोळे किलकिले करत. पण तेव्हा तसे काही नव्हते आणि आमच्यात खूप गैरसमज होते. पारवी हाताची घडी करत. मग आता गैरसमज दूर झाले की नाही? दिव्या किंचित हसून. हो झाले ना थोडेफार. पारवी हसत म्हणाली. तिला हसताना पाहून नमू म्हणाली, मग रोमांस कुठपर्यंत आला आहे?
तुझ्या कानापर्यंत आला, देऊ का एक? आगाव कुठली. पारवी चिडत तसे दिव्या हसू लागली. नमू दिव्याकडे पाहू लागली. बघा वहिनी, आल्यापासून नुसती मारामारीची भाषा करत आहे ही पारवीताई. मला तर नाही वाटत हे दोघे रोमांस करत असतील, मारामारी करून झोपत असतील रात्रभर. नमू हसत म्हणाली. वहिनी, हिला काही सांगा, नाहीतर मी हिची चटणी बनवेल. पारवी तिला मारायला दात ओठ खात आली तसे नमू दिव्याच्या मागे लपत होती. पारवी, अगं बरोबर विचारते ना ती, चिडते का एवढी, शांत हो. दिव्या तिला शांत करत म्हणाली. वहिनी, आमच्यात तसे काही नाही, मुळात आमचे कधी नीट बोलणे झाले नाही. पारवी सांगत होती. नाही नाही पारवी, तुला अजून काहीतरी गैरसमज आहे. पारवी, तुला अजून काहीतरी गैरसमज आहे. मला त्याच्यावर विश्वास आहे ग, त्याचं खूप प्रेम आहे तुझ्यावर. दिव्या म्हणाली. हो पारवीताई, खरंच वैभव भाऊ खूप प्रेम करतात तुमच्यावर. नमू म्हणाली. अरे what is दिस यार, काय हे? त्याच्या घरातल्यांना पण असेच वाटते की त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि तुम्हाला पण तसेच वाटतं, पण तो स्वतः नाही तसे म्हणत कधी. इनफॅक्ट त्याने कधी साधे मला I love you पण म्हटले नाही. पारवी चिडून, कदाचित तूच बोलू देत नसशील. नमू, तुम्हाला माझ्यावरच डाऊट येतो ना, पण मी खरंच सांगते, त्यांनी एकदा पण मला प्रपोज केला नाहीये. प्रपोज केला नाही याचा अर्थ प्रेम नाही असे नाही होत पारवी. प्रेमाला शब्दाची गरज नसते. तू आमचेच नाते बघ, आम्हाला तर कधीच शब्दाची गरज नसते. आमचे शब्द वाचूनही अडत नाही आणि शब्दामुळेही काही बिघडत नाही. आम्ही एकमेकांना समजून घेतो आणि तो नसेल बोलत तरी तू त्यांना समजावून घ्यायला हवे ना. तू पण बोलू शकतेस ना. दिव्या पारवीला प्रेमाने समजवत होती. वहिनी, तो जयदादासारखा इनोसेंट नाहीये. जयदादा तुमचे सर्व ऐकतो, तसा तो अजिबात नाही. तो तर एक नंबर आगाव आहे. त्याचं असे आहे की तो स्वतःच खरं करत असतो. सेल्फ रिस्पेक्ट आणि इगो जास्त आहे त्याला. पारवी, असे काही नाही, तू त्याला अजून ओळखले नाहीस. पण मी तर त्याच्या वागण्यातून बोलण्यातून हे नोटीस केलं आहे की त्याला तुझ्या साथीची गरज आहे. तो नसेल दाखवत आणि प्रत्येक व्यक्तीचे प्रेम व्यक्त करण्याची पद्धत वेगवेगळी असते, पण प्रेम शेवटी प्रेमच असते ना. दिव्या खूप समजदारीने सांगत होती. वहिनी, तुम्ही किती छान समजून सांगता, पण तरी तो खडूसच आहे आणि तसाच मला आवडतो, असे म्हणत ती लाजली. तशा नमू आणि दिव्या एकमेकींना टाळी दिली. मी तरी कुठे समजदार होती. जय सोबत राहून माझ्यात नवीन दृष्टिकोन आला आणि माझे विचार बदलले. दिव्या जयचे गुणगान गाऊ लागली. बघितले किती कौतुक नवऱ्याचे. नवऱ्याने ऐकले तर हसून हसून गाल दुखतील.
पारवीने म्हणाले. माझा जय आहेच तसा. स्वीट स्वीट, दिव्या म्हणाली. थोडा वेळ गप्पा मारून त्या सर्व झोपायला गेल्या. वैभव रात्री पडून होता, पण त्याला काही झोप लागत नव्हती. तो इकडे तिकडे फिरत स्वतःला शांत करू लागला. मोबाईलमध्ये गाणे ऐकायचं होतं, पण फुटी किस्मत, त्याला चार्जिंग नव्हती. यार, जीव देऊ की काय आता? तो सोफ्यावर पडून राहिला आणि तिचा विचार करत त्याला झोप लागून गेली. ती जेव्हा खोलीत आली तेव्हा तो मस्त सोफ्यावर शांत झोपला होता. ती त्याला झोपलेले पाहून चमकली. अरे, हा तर झोपला पण लगेच. पण हा सोफ्यावर का झोपला आहे? अरे हो, मी त्याला सांगायला हवे होते की बेडवर झोप म्हणून. बिचारा माझ्या भीतीने सोफ्यावर झोपला आहे. पण एक मिनिट, हा काही बिचारा वगैरे नाहीये हा. तिला दुपारचा प्रसंग आठवला. ती हळूच येत त्याच्या समोर बसली. You listen, तुला काय वाटते? तू तिथे दारामागे उभा होतास हे मी पाहिले नाही का? नो बेबी, I know की तू तिथे होतास. मी आरशाच्या काचेतून तुला पाहिले होते. पण मी पण पाहत होते की तू किती लॉयल आहेस. पण तू तर चक्क डोळे बंद केलेस राव. आवडले हा आपल्याला. Such a gentleman, I am proud you. पण हे प्रेम आहे का? तुझं सभ्यपणा काही कळले नाही मला. हा जर प्रेम आहे तर बिनधास्त बोलत का नाहीस? एक गुलाब देऊन प्रपोज नाही करू शकत का तू मला? इतकी पण अपेक्षा नको ठेवू का मी? हा, मान्य करते मी कधी तुला बोलायला चान्स दिला नाही. नेहमी भांडली तुझ्याशी. पण आता तरी तुला हक्क आहे ना माझ्यावर? माझ्या नकारार्थी होकार घे ना समजून. मी खूप झुरत आहे तुझ्यासाठी, पण जोपर्यंत तू मला स्पेशली प्रपोज करणार नाही तोपर्यंत मी पण तुला जवळ येऊ देणार नाही. मला आपल्याला फक्त नवरा बायकोचे नाते नको आहे. मला तुझी गर्लफ्रेंड समजावे असे मला वाटतं. नेहा त्याच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणतच होती. तिला राहवले नाही म्हणून तिने हळूच तिचे ओठ त्याच्या ओठावर ठेवले आणि लाजून दूर झाली. त्याच्या अंगावर चादर देत ती झोपी गेली. सकाळी लवकर वैभवला फोन आला. त्याचा एक वायरमॅन पोलवरून पडला आहे, त्यामुळे त्याची धावपळ उडाली. तसा तो पटापट फ्रेश होऊन खाली गेला आणि सर्वांना सांगू लागला, सॉरी, मला जावे लागेल. माझा एक स्टाफचा ॲक्सिडेंट झाला आहे, त्यामुळे त्याला ॲडमिट करावे लागेल. त्याची जबाबदारी माझी आहे. सो मी तिथे हॉस्पिटलमध्ये त्याच्यासोबत असायला हवा. तो चहा नाश्ता वर वर करत तो घाईतच गेला. पारवीने त्याला सावकाश जाण्यासाठी सांगितले. वैभव टेन्शननेच गेला. पारवीची काळजी नका करू, तिला मी आणि जय येऊ सोडायला. दिव्याने त्याला रिक्वेस्ट करत पारवीला थांबवून घेतले. पारवीला पण थांबायचे होते आणि वैभव जाणार म्हणून तिचं मनही उदास होत होते. पण त्याचं काम आहे म्हटल्यावर उगाच उगाच आडकाठी करण्यात अर्थ नाही आणि तो म्हणाला होता की तुला राहायचं असेल तर राहा, पण त्याची इच्छा होती की तिने त्याच्यासोबत यावे, पण त्याने ते डायरेक्टली म्हटले नाही. पण जाताना तो तिच्याकडे पाहत होता. ती त्याचे डोळे वाचण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला काही समजलेच नाही की त्याने जाणून दिले नाही. तो गेला तसे पारवी बेचैन होऊ लागली. कुठेतरी तिला त्याची ओढ कासावीस करत होती. तिला ओढ लागली होती त्याच्या भेटीची. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि ह्या व्हिडिओला जरूर एक लाईक करून घ्या. कथा मालिका तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा, म्हणजेच तुम्हाला रोजच्या रोज कथा मालिका तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मंडळी.